आदर्श गाव दूध डेअरी आणि नंदी लाकडी घाणा तेल या शॉपमध्ये आम्ही विकतोय शुद्ध म्हशीचं दूध दोनशे चाळीस रुपये लिटर दराने. आज पुण्यात फक्त दहा रुपयात काय मिळते? तर दहा रुपयात मिळतोय एक ताकाने भरलेला ग्लास. दररोज फक्त दही बनवायला आम्हाला लागतं तब्बल पाचशे लिटर दूध. दूध दोनशे चाळीस रुपये लिटर दराने कसं विकलं जातं तेही तुम्हाला सांगतो. आम्ही समोरच मसाला ताक विक्रीचं दुकान सुरू केलं आहे. इथे दररोज विकतोय दोन हजार लिटर ताक. एक लिटर दुधापासून आम्ही बनवतो चार लिटर ताक आणि ताक विकतो साठ रुपये लिटर दराने. दोन हजार लिटर ताक विकून दररोज आम्हाला बारा हजार रुपये एवढा व्यवसाय होतो. आणि हे सगळं फक्त आम्ही तिघं मिळून सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या वेळेत स्वतः उभं राहून करतो. भावांनो, गर्दी इतकी जबरदस्त असते की जेवायलाही वेळ मिळत नाही. चार लिटर ताक साठ रुपये दराने दोनशे चाळीस रुपये होतात. ही झाली म्हशीच्या दुधाची खरी किंमत. सध्या मशीनमध्ये चाळीस लिटर दूध गरम होतंय. हे दूध कोमट झाल्यावर त्याला विरजन लावलं जातं आणि थेट सकाळी उठून पाहिलं की छान लुसलुशीत दही तयार झालेलं असतं. त्यानंतर मशीनमधून दही घुसळलं जातं आणि बनतं ताजं प्लेन ताक. आता मसाला ताकासाठी आधी आमच्याच बनवलेल्या साजूक तुपात जिरे भाजून आणि ते मिक्सरमध्ये बारीक करून त्यात थोडासा चाट मसाला टाकतो. चवीनुसार थोडंसं काळं मीठ आणि पिठी साखरही मिसळवतो आणि तयार होतं एकदम स्वच्छ, झणझणीत, पौष्टिक, आरोग्यदायी मसाला ताक. भावांनो, आमच्या दुकानात तुम्हाला मिळेल दूध, दही, खवा, पनीर, कडधान्य आणि शुद्ध लाकडी घाण्याचं खाद्यतेल.